महामार्गावर Mini Bus आणि एलपीजी टँकरचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये मिनी बसमधील प्रवासी जखमी झालेत. अपघातानंतर टँकरमधून गॅस गळती झालेली आहे, त्यामुळे निवळी येथील बाव नदीजवळील घरांना आग लागली आहे. एक गोठा आणि दोन गाड्या या आगीच्या विळख्यामध्ये सापडलेल्या आहेत. गोठ्यातील काही जनावरं आगीत जखमी झालेली आहेत, तसंच आंब्याच्या कलमाचंही नुकसान झालंय. दरम्यान अग्निशमन दलाला गॅस गळती रोखण्यात यश आलेलं आहे. मात्र या दुर्घटनेमुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रणव, गॅस टँकर आणि मिनी बसची ही धडक झालेली होती, यामध्ये बसमधीलही प्रवासी जखमी झालेले आहेत, सोबतच गॅस टँकरमधील जो गॅस होता त्याची गळती झालेली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये नुकसान झालेलं आहे. तेथील परिसरातील नागरिकांना काही सूचना देण्यात आलेल्या आहेत का?
सुरुवातीला ज्यावेळी अपघात झाला त्या अपघातामध्ये गॅस मोठ्या प्रमाणात जो आहे तो गळती झाला होता आणि त्याच्यामुळे दोन घरं, एक गोटा इथे जे आहे ते भीषण आग लागली होती. त्याचबरोबर आंब्याची बाग होती तिथे, त्या बागेचं देखील नुकसान झालेलं पाहायला मिळालं. मात्र आता एक परिस्थिती जी आहे ती पूर्णतः नियंत्रणामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. अग्निशमन दलानं या ठिकाणी आगीवर नियंत्रण देखील मिळवलंय आणि गॅस जो लीक होत होता त्याच्यावर देखील आता नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. मात्र सुरुवातीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी गॅस गळती झाली होती त्यावेळी मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक जी आहे ती पोलिसांनी पूर्णतः थांबवली होती आणि आता ती वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्यामध्ये त्यांना देखील यश आलेलं आहे. मात्र या अपघातामध्ये ज्या मिनी बसमध्ये अपघात, ज्या मिनी बसचा अपघात झाला त्या अपघातामध्ये जे सावर्डे येथील शिक्षक आहेत ते मोठ्या प्रमाणात ट्रेनिंगसाठी Ratnagiri मध्ये येत होते, ते जखमी झालेले आहेत. त्यांना सध्या Ratnagiri च्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले, त्यांच्यावर उपचार देखील सुरू करण्यात आलेले आहेत. मात्र अपघाताची भीषणता बघता याच्यामध्ये साधारणतः एक 22 ते 23 जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत आणि त्यांना सध्या Ratnagiri च्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद प्रणव, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सावर्डे येथील काही शिक्षक या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत आणि या परिसरामध्ये ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस गॅस पसरून या ठिकाणी काही घरांना सोबतच गोठ्यांना आग लागलेली होती. यामध्ये अनेक जण जखमी देखील झालेले आहेत आणि जखमींना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय, Mini Bus आणि गॅस टँकरचा हा अपघात झालेला होता. समोरासमोर धडक झालेली होती आणि यामधील बसमधील जे प्रवासी होते ते जखमी झाले.
Zee 24 Taas.